Kalyan मधून एक धक्कादायक बातमी समोर येते. भटका कुत्रा आणि मांजर चावल्यामुळे एका तरुणाचा मृत्यू झालाय. तरुणानं उपचार न घेतल्याचीही माहिती आहे. Kalyan मध्ये भटका कुत्रा आणि मांजर चावल्यामुळे एका तरुणाचा मृत्यू झालेला आहे. शुभम चौधरी असं या मृत तरुणाचं नाव आहे. त्याला दोन महिन्यांपूर्वी कुत्रा चावला होता. त्यानं त्याकडे दुर्लक्ष करून उपचार घेतले नाहीत. त्यानंतर गेल्या आठवड्यात शुभमला मांजरीनं देखील चावा घेतला. हा या चाव्यालाही त्याने किरकोळ असल्याचं समजून उपचार घेतले नाहीत आणि त्यामुळे दहा डिसेंबरला त्याची प्रकृती खालावली. त्याच्यावर मुंबईच्या कस्तुरबा रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. मात्र प्रकृती अधिक बिघडल्यामुळे त्याचा अखेर मृत्यू झालाय. या घटनेनंतर हळहळ व्यक्त केली जाते. भटका कुत्रा किंवा कोणताही प्राणी चावल्यास त्वरित उपचार घेण्याचं आवाहन आता केलं जात आहे.
माझा मुलगा सत्तावीस वर्ष वयाचा शुभम महेश चौधरी खाली फिरायला गेला होता. त्या कुत्र कुत्रा लोक खाली मस्ती करत होता. एक कुत्रा त्याचा चावून गेला, त्याचा चावून गेला, त्याला त्रास झाला. ते- ते- पिसाळलेला कुत्रा होता. त्याच्यानंतर लास्ट दोन वीक आधी एक मांजर बी त्याला अशीच मस्ती करते आली, ती बी त्याला चावून गेली. कुत्र्याचा आणि मांजरचा सुळसुळाट Kalyan मध्ये सगळा झालेला आहे. त्याला जिम्मेदार कोण?